sakinaka खैराणी रोड इथल्या विविध मोठमोठ्या कंपन्यांचे कार्यालय असलेल्या गुंडेचा बिझनेस पार्कला काही वेळापूर्वी मोठी आग लागलेली आहे. या बिझनेस पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात कंपन्यांचे कर्मचारी काम करतायत. या बिझनेस पार्कच्या पहिल्या मजल्यावरती ही आग लागलेली असून हळूहळू संपूर्ण बिझनेस पार्कमध्ये आग पसरत असल्याचं कळत आहे. आग लागल्याची पाहताच इमारतमधील सर्व कर्मचारी बाहेर पळालेले आहेत. घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झालेलं असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. या क्षणाला जी दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहतोय, मुंबईतील sakinaka खैराणी रोड या ठिकाणी असलेल्या एका बिल्डिंग संदर्भातले आहेत. या ठिकाणी मोठमोठ्या कंपन्यांची अनेक कार्यालयं असल्याचंही कळतंय. तर गुंडेच्या बिझनेस पार्कला काही वेळापूर्वी ही आग लागलेली आहे आणि या बिझनेस पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात कंपन्यांचे कर्मचारी काम करतात. आगीचं वृत्त कळताच ते सगळेच बाहेर पडले.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.